News18 Lokmat आणि लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आज या ठिकाणी मतदान होतंय. जाऊयात औरंगाबादला. त्या ठिकाणी आपण पाहतोय चंद्रकांत खैरे जे आहेत त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, काय चित्र? सकाळचे 7:30 वाजता आहेत.
फक्त चंद्रकांत खैरे यांचीच प्रतिष्ठा पणाला लागलेली नाही, तर या ठिकाणी 4 उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.
हो, चौरंगी लढत आहे.
चौरंगी लढत औरंगाबादमध्ये आहे. शिवसेनेचे चंद्रकांत खैरे आहेत, काँग्रेसचे सुभाष झांबड आहेत आणि MIMचे आणि वंचित बहुजन आघाडीचे इम्तियाज जलील आहेत आणि शिवस्वराज्य पक्षाचे हर्षवर्धन जाधव जे रावसाहेब दानवे यांचे जावई आहेत तेही या ठिकाणी आहेत.
हम्म हम्म
आणि मतदानाला पहाटे 7 वाजल्यापासूनच सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात जी आहे लोक या ठिकाणी मतदानाला येत आहेत. अगदी सकाळी 7 वाजल्यापासूनच लोक लाईनमध्ये लागलेले आहेत. अत्यंत उत्साहात या ठिकाणी जे आहे मतदान सुरू झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे मतदान अत्यंत कडेकोट बंदोबस्तामध्ये होणार आहे, कारण आपल्याला माहीत आहे की पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये अनेकांनी मतदान करताना मोबाईलवर शूट केलं होतं, फोटो काढले होते आणि ते व्हायरल केले होते.
हम्म हम्म
त्यामुळं यावेळेस कुठल्याही पद्धतीचा कॅमेरा आतमध्ये जाणार नाही किंवा मोबाईल आतमध्ये जाणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था प्रत्येक पोलिंग बूथला केलेली, त्यामुळं प्रत्येकाला काळजीपूर्वक तपासून आतमध्ये सोडला जाणार आहे. एकंदरीतच 18 लाख मतदार जे आहेत मतदान करणार आहेत. गेल्या वर्षी 60 ते 62% मतदान झालं होतं. यावेळेस मतदान किती होईल हे पाहावं लागेल, कारण आता aurangabad lok sabha मतदारसंघ तसा जो आहे पारंपरिक शिवसेना आणि काँग्रेसचा मतदारसंघ आहे, या दोघांमध्येच कायम लढती होत आलेला आहे. मात्र MIMचे उमेदवार इम्तियाज जलील आणि शिवस्वराज्य पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन जाधव यांच्यामुळं लोकसभा मतदारसंघाची पूर्ण गणितं या ठिकाणी बदललेले आहेत. आपल्याला माहित आहे वंचित बहुजन आघाडी दलित मुस्लिमांची मतं खाणार आहे, त्याचा फटका काँग्रेसला बसू शकतो आणि शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांच्या मताची विभागणी हर्षवर्धन जाधव करू शकतात, कारण ते पूर्वी शिवसेनेचे होते.
हम्म
आणि अब्दुल सत्तार असेल काँग्रेसचे बंडखोर, यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. शांतिगिरी महाराज औरंगाबादचे ज्यांचं लाख सव्वा लाखाचं मतदान आहे त्यांनी हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा दिलेला आहे.
हम्म हम्म
एकंदरीतच aurangabad lok sabha मतदारसंघामध्ये थोडंसं संभ्रमाचं वातावरण आहे आणि या संभ्रमाच्या वातावरणातूनच खऱ्या अर्थानं आज उमेदवारांची जी परीक्षा तर आहेच आहे, मात्र मतदारांची खूप मोठी परीक्षा आज ठरणार आहे. स्वाती.
अगदी सिद्धार्थ, आणि अशीच अपडेट क्षणाक्षणाची आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद सिद्धार्थ.